सद्गुरु वाचुनी जीवाशी तारिता, नरक चुकविता नाही कोणी. तुम्हाला आता प्रमाण पाहिजे महाराज, सद्गुरूच का, सद्गुरूशिवाय दुसरं का म्हणणं आलंय, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रमाण देतो. भजन करा. दत्ता प्रभू
दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू.
महाराज सांगतात, <clears throat> Ramvijay ग्रंथामध्ये ओवी आलेली आहे. अवतार उदंड होती सवेची विलया जाते, तैशी नोवे अवधूत मूर्ती नास कल्पांती पावेना. महाराज त्या ग्रंथामध्ये काय सांगितलं? अवतार उदंड होती सवेची विलया जाती, तैशी नव्हे अवधूत मूर्ती नास कल्पांती पावेना. महाराज अन्य अवतार येतात आणि आपलं काम झाल्याच्या नंतर त्याला आपापल्या स्थळाला जावं लागते. महाराज काय सांगितलं? <clears throat> अवतार उदंड होती सवेची विलया जाती, तैशी नव्हे अवधूत मूर्ती नास कल्पांती पावेना. दत्ता प्रभू दत्ता प्रभू
दत्ता प्रभू दत्ता
आता महाराज हे प्रमाण झालं. आता ते.
प्रमाण झालं महाराज, अजून खूप प्रमाणात. सगळे अवतार आपापलं कार्य झाल्याच्या नंतर आपापल्या स्थळाला जावं लागते. महाराज 10 अवतार झाले. महाविष्णूचे किती अवतार आतो? 9 झाले, 10वा याचा बाकी आहे. कच्छे मच्छे वरा वामन परशुराम राम कृष्ण बौद्ध आणि कलंके. किती अवतार झाले? 10 अवतार झाले महाराज. कच्चे अवतार झाला, त्याचं काम संपल्याच्या नंतर त्याला जावं लागलं. मत्स्य, वरा, वामन, नृसिंह. नरसिंह अवतार कशासाठी झाला महाराज? भक्त प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार झाला. त्याचं काम झाल्याच्या नंतर त्याच्या स्थळाला जावं लागलं. परशुरामाचा अवतार झाला महाराज, त्याचं काम झाल्याच्या नंतर त्याच्या स्थळाला जावं लागलं. रामाचा अवतार, रावणाला मारलं की त्याच्या स्थळाला निघून गेले. कृष्ण नावाचा अवतार महाराज, त्यानं आले, त्यानं कंसाचं वध केलं, ते आपापल्या स्थळाला निघून गेले. आता कृष्णाचं गाव कोणतं होय? 19वं पद. 19वं पद म्हणजे ते श्रीकृष्णाचं गाव आहे. आणि तैतला महाराज त्या कंसाला मारल्याच्या नंतर तैला सुद्धा जावं लागलं. महाराज सगळे अवतार आले, पण तैच तैला आपापल्या स्थळाला काम झाल्याच्या नंतर जावं लागलं. दत्त महाराजाचा अवतार असा आहे, जीवाचा उद्धार करावया जाण.
जीवाचा
महाराज सांगतात, जीवाचा उद्धार करावया जाण, घातिले आसन अनंत युगे. त्या दत्त महाराजाचाच अवतार असा आहे महाराज, अनंत युगासाठी महाराज इथंच आसन घातले. जड जीवाची करुणा येऊनी सद्गुरुनाथ, अवतार धरिला गंगा तीरा रात. महाराजा जड जीवाची करुणा आली महाराजाला, म्हणून इथंच महाराज आसन घालून बसले. आता महाराज अजून तुम्हाला प्रमाण देतो. <clears throat> जगद्गुरु संत तुकाराम महाराज होऊन गेले, त्यानं कोणाची भक्ती केली असं? कोणाची केली? त्याच सुद्धा अभंग आहे. सद्गुरु वाचून सापडे ना सोये, धरावे कृपाया दया.
तुकाराम महाराज म्हणतात मला सद्गुरूशिवाय सोय सापडलेली नाही, मी सुद्धा सद्गुरूचं भजन केलो. आता त्याच्यावर सुद्धा प्रमाण आहे. तुका म्हणे गुरु भजनी सुख झाले माझ्या मनी. तुकाराम महाराज म्हणतात मी गुरुचं भजन केलो, माझ्या या देहाला सुख प्राप्ती झाले. तुम्ही सुद्धा त्या दत्त महाराजांचं भजन करा, तुम्हाला सुद्धा निश्चित सुख प्राप्ती होईल.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उतरलो
तुकाराम महाराज म्हणतात मला सद्गुरूशिवाय सोय सापडलेली नाही. आता ते जाऊ दे महाराज, ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणाले ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सांगितलंय, ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये लक्ष देऊन ऐका. माझं कीर्तन नुसतं प्रमाणावर चालते, मी आलतू फालतू बोलत ना, मला ती कॉमेडी फिमेडी मला काय जमणार नाही. कीर्तन म्हणजे महाराज देवाचं नामस्मरण करायची जागा आहे. इथं सासू सुनेच्या गोष्टी सांगून, कायकी सांगून, बायकी सांगून 35,000 घराला घेऊन जायचं, ती आपल्याला होईना बाबा. दत्ता प्रभू महाराज तुम्हाला बोलल ते बोलता आलं तेवढंच कीर्तन करा, पण उग पिक्चर मधलं बघून तेसल्या गोष्टी सांगून बसण्यात काही अर्थ नाही. कीर्तनाची जागा म्हणजे कॉमेडी करण्याची जागा नाही महाराज. आता टीव्हीवर हसवायचं जे आलंय, मोबाईलवर हसवायचं जे आलंय, कुठं बसलं की हसणं चालू आहे. महाराज जास्त हसणारे कोण होतं लक्ष देऊन ऐका. महाराज जास्त जे हसतात पहिले पागल होत आणि दुसरे इजडे होत. दत्ता प्रभू म्हणून महाराज जास्त हसायचं नाही, कामापुरतं हसायचं. कीर्तन म्हणजे काय तुम्हाला सांगतो. कीर्तन म्हणजे नेमकं काय? लौकिक करावे कीर्तन, कीर्तन म्हणजे नामस्मरण, सकळ दैवता वेरून दिगंबर नामाची स्मरावे. महाराज सांगतात कीर्तन म्हणजे एकांतामध्ये करायची भक्ती नाही, ते असं लोकांतामध्ये करावं लागते. लौकिक करावे कीर्तन, कीर्तन म्हणजे नामस्मरण, सकळ दैवता वेरून दिगंबर नामाची स्मरावे. महाराज त्या दत्तप्रभूचं नामचिंतन, त्या दत्तप्रभूचं नामस्मरण झालं पाहिजे, याला म्हणणे कीर्तन. दत्ता प्रभू दत्ता महाराज हे कीर्तन. आता ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये सांगतात, जाण तेणे गुरु भजिजे तेने कृत्यकार होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जाणत्या माणसानं गुरुभक्ती करावं. गुरुभक्ती म्हणजे येड्या गवाळ्याची भक्ती नाही. अजून समोर जाऊन सांगतात, मज हृदये सद्गुरु जेणे तारिला संसार पुरू, म्हणून विशेषात्यादरू एका विवेकावरू. महाराज सांगतात माझ्या हृदयामध्ये सद्गुरू होते म्हणून मी तरुण गेलो. तुम्हाला सुद्धा या भवसागरातून जर तरुण जायचं असेल,
आनंद आनंद
आनंद ज्ञानेश्वर महाराज सांगतात, माझ्या हृदयामध्ये सद्गुरू म्हणून मी तरलो. अजून सुद्धा एक अभंग आहे. पैल मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, मुद्रा लावून खेचरी प्राणायामी बैसला, ज्ञानदेवाच्या अंतरी श्री दत्तात्रय योगी. अजून कुठलं प्रमाण द्यावं तुम्हाला? महाराज नाथ महाराज होऊन गेले, त्याने सुद्धा गुरुभक्तीत केले. प्रमाण देतो, भजन करा. दत्ता प्रभू दत्ता प्रभू. महाराज काय सांगतात? कलियुगी जीवतारक स्वामी दत्तराज एक, त्यांचे नाम नित्य घ्यावी, भवसिंधूतून तरावी. नाथ महाराजांचं प्रमाण आहे. नाथ महाराज म्हणतात, कलियुगामध्ये जर तुम्हाला तरून जायचं असेल, तुम्हाला जर हे भवसागर पार करायचं असेल, तर तुम्हाला फक्त दत्त महाराजच तारू शकतात आणि कोणत्या दैवता तारू शकत नाही. दत्ता प्रभू दत्ता प्रभू. म्हणून महाराज तुम्ही आधी कोणाची भक्ती करायची समजून घ्या. तुम्ही उगा येड्या कबाळ्यासारखं सगळ्याची भक्ती करत जाऊ नका. कोणता देव कोणता खरा आहे आधी ते तुम्ही लक्षात घ्या. म्हणून इकडे गणामध्ये सांगितले, आनंद तोची खरा गणराज, आनंद तोची खरा. महाराज आनंदच खरा आहे. अजून एक पद आहे, खरा आनंद खरा दत्ताने मार्ग दाविला पुरा. महाराज ते दत्त महाराजच खरे आहेत, अन्य सगळ्या दैवता धर्मरक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळेशी भक्तजना. महाराज धर्माचं रक्षण करण्यासाठी सर्व अवतार येतात. भगवद्गीतेमध्ये सुद्धा प्रमाण आहे. दत्ता प्रभू दत्ता प्रभू. भगवद्गीतेमध्ये काय सांगितलं? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. महाराज ते श्रीकृष्ण सांगतात, जवा जवा धर्माला गलानी येईल, जवा जवा साधूवर अत्याचार होईल, जवा जवा माझ्या भक्ताला त्रास होईल, जवा जवा भक्ताला हे राक्षस त्रास देतील, तेव्हा धर्माचं रक्षण करण्यासाठी माझा अवतार नक्कीच आहे. दत्ता प्रभू दत्ता.
ये महाराज, खरा देव कोणता आहे आधी ओळखून घ्या, मग भक्तीला लागा.
आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, विश्वाचा बाप.
आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, विश्वाचा बाप. आला परंतु नाही गेला विश्वाचा
बाप, विश्वाचा बाप.
आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, विश्वाचा बाप.
त्रिगुणाची वेणी तोडून हरी भवताप.
त्रिगुणाची वेणी तोडून हरी भवताप.
त्रिगुणाची वेणी तोडून हरी भवताप. आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, विश्वाचा बाप. आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, विश्वाचा बाप.
आला परंतु नाही गेला या विश्वाचा बाप. महाराज, दत्त महाराज इथं कर्मभूमीला आले, पण वापिस गेले नाहीत. आता सुद्धा माहूरमध्ये निद्रेला येतात. दत्ता प्रभू, दत्ता प्रभू.